फुग्यात फुगा मोठा करायचा. ज्यांचा फुगा पहिल्यांदा फुटेल, म्हणजे असा धरून करून ते असतील नंबर 1, नंबर 2, नंबर 3. ठीक आहे. 1, फुगा असा पकडा. 2, तुम्ही तुमचं खेळा, यांच्याकडे आमचं लक्ष आहे. हा, आता असं धरा फुगा, तुम्हाला फुगवण्यासाठी उगा थोडस, नंतर दोन्ही आधी धर. स्टार्ट. हवा हवा त्याच्यात भरा. दोन्ही हात फुग्याच्या जवळ तुमचे दोन्ही हात, तसा नाही, दोन्ही हात इथे असे पकडा. हा, असे हवा भरा, हवा इथे फुगा, हवा हवा हवा. पहिला, दुसरा, तिसरा लक्ष ठेवा, तुमचं आमचं लक्ष आहे. टाळ्या द्या जोरदार. दोन्ही हात फुग्याजवळ, यांचा फुगा वाटत नाही, हवा एवढी भरली आहे. ताई, नख बोट हात नाही, फुगवून फुगून मोठा करून तो फुगा फुटला पाहिजे. फुगा फुगवल्यामुळे हार्ट अटॅक येत नाही. तुमच्या सगळ्यांमध्ये जी हवा आहे. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
एक नंबर.
Thank you.
आणि 3 नंबर.
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. 1 नंबर काय नाव?
रुपाली काळस.
वा वा.
2 नंबर काय नाव?
रुपाली सागर पाटील.
अरे रुपाली.
3 नंबर. सेकंड फुगा कोणी फोडला हो? यांचा काय नाव? अरे, रुपाली, रुपालीच आहेत ना. कॅमेऱ्यात चेक होऊ शकतं आपल्या. चेक करताय का तुम्हाला? मला लक्षात आहे. हा बघा नंबर.